श्रीराम श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंधवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज एकवीस सप्टेंबर अंतरंग ओळखायला स्वतःपासून सुरुवात करावी दुसऱ्याच्या मनातले ओळखणे ही फारशी मोठी विद्या नाही ज्याच्या मनातले ओळखायचे आहे त्याच्या मनाशी आपले मन एकरूप झाले की आपल्याला कळायला लागते पण अंतःकरण शुद्ध असेल तरच हे साधेल हे साधण्याच्या काही क्रिया असतात त्या क्रिया चालू असतात तोपर्यंत ती शक्ती राहते त्या क्रिया बंद झाल्या की ती नाहीशी होते जो मनुष्य या शक्तीचा बाजार मांडतो त्याच्याजवळ भगवंताची कृपा असेलच असे मात्र नाही आणि ती नाही म्हणजे काहीच नाही मनोगत कळायला एकमेकांना एकमेकांची भाषा कळायलाच पाहिजे असे नाही समजा तेलंगणातला एक भिकारी आपल्या दारी भीक मागायला आला आणि तो एक तेलंगी गाणे म्हणू लागला त्या गाण्याचा अर्थ आपल्याला मुळीच कळत नाही पण हा भीक मागतो आहे हे आपण ओळखतो त्याचप्रमाणे मनोगताचा भावार्थ कळतो प्रत्यक्ष वाक्याचा अर्थ कळला नाही तरी हरकत नसते ऐकणारा खऱ्या उत्सुकतेने आला असेल तर सांगणाऱ्याचा भावार्थ त्याला आपोआपच कळेल पण ऐकणारा जर तसा आला नसेल तर सांगणाऱ्याने स्पष्ट सांगूनसुद्धा त्याला कळायचे नाही तत्वज्ञान हे कायम आणि कधीही न बदलणारे आहे स्थलकालानुसार निराळ्या भाषेमध्ये ते मांडावे लागते इतकेच समजा आपण गाडीत बसून दिल्लीला चाललो गाडी दक्षणी पुढे पुढे जाते पण आपण आपल्या जागेवरच बसून असतो त्याचप्रमाणे परिस्थिती सारखी बदलत असते पण आपण जर भगवंतालाच चिकटून राहिलो तर खात्रीने आपण आपल्या नियोजित स्थळी पोहोचू शकू मग परिस्थिती कितीही बदलू दे देहात आल्यावर आपले ज्याच्याशी जे जे कर्तव्य आहे ते बरोबर करणे हे रामचरित्राचे सार आहे आणि हे, हे प्रत्येकाने जाणले पाहिजे रामासमोर जाऊन मी अमुक अमुक करीत आहे असे त्याला सांगावे आणि आपल्या कार्याला लागावे भगवंताला स्मरून काम करीत असताना जे योग्य दिसेल ते त्याच्याच इच्छेने आहे असे समजून काम करावे जो असे करील त्याला समाधान हे झालेच पाहिजे भगवंत कृपेने मी सर्व कृत्य करतो असे म्हटले म्हणजे अभिमान कशाला वाढेल अंतरंग ओळखायला स्वतःपासून सुरुवात करावी माझे चुकते कुठे हे पहावे तर्कशास्त्र शिकून तर्कटी बनू नये तसेच संतांच्या अनुभवी वचनांकडे फार चिकित्सेने पाहू नये संतांचे सांगणे हे अगदी सोप्या भाषेमध्ये असते गंमत अशी आहे की भगवंत आहे की नाही इथपासून लोक चिकित्सेला सुरुवात करतात आणि मोठ्या घोटाळ्यामध्ये पडतात आणि शेवटी आहे तिथे थांबण्याची त्यांच्यावर पाळी येते म्हणजेच त्यांची प्रगती खुंटे याकरिता भगवंताचे बोड कायम ठेवून चिकित्सा करावी आजचे बोधवचन देहरूप गावाहून रामरूप गावाच्या प्रवासामध्ये रामनाम हीच उत्तम शिदोरी होय जय जय रघुवीर समर्थ